धनु राशीचं गणेश चतुर्थीपासून नशीब पालटणार, बाप्पा घेऊन येतायत चमत्कार! अडथळे हटणार, भाग्याचा नवा अध्याय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. धनुराशीचा स्वामी गुरु असल्यामुळे ही रास नेहमीच धर्म, सत्य, अध्यात्म आणि प्रगतीचा मार्ग शोधत असते. पण गेले काही महिने तुमच्यासाठी काहीसे कठीण गेले असतील. कधी कामात अडथळे, कधी पैशांचा तुटवडा, कधी मनात अस्वस्थता, तर कधी नातेसंबंधांमध्ये गैरसमज. जणू काही भाग्य तुमच्या पाठीशी नाही असं तुम्हाला जाणवत होतं. पण आता 2025ची गणेश चतुर्थी तुमच्या आयुष्यासाठी एक निर्णायक टप्पा घेऊन आलीय. विघ्नहर्ता बाप्पा जेव्हा घराघरात विराजमान होतील, तेव्हा धनुराशीच्या आयुष्यातील अडथळ्यांचे दरवाजे हळूहळू उघडायला सुरुवात होईल. गुरु, सूर्य आणि बुध यांचे विशेष योग तयार होत असल्याने तुमच्या जीवनाला एकदम नवा प्रवास सुरू करण्याची संधी मिळेल. या काळात तुमच्या नशिबात असा बदल होईल की तुम्हाला स्वतःलाही विश्वास बसणार नाही. संघर्ष संपून प्रगती सुरू होईल, अंधारातून प्रकाश दिसेल आणि निराशेच्या ठिकाणी आशेचे किरण येतील. बाप्पांच्या कृपेने तुमच्या जीवनात असा चमत्कारिक वळण येणार आहे, ज्यामुळे तुम्ही केवळ यशस्वीच नव्हे तर समाधानी आणि आत्मिकदृष्ट्याही परिपूर्ण व्हाल. 1. करिअर आणि व्यवसायात नवा अध्याय. गणेश चतुर्थीनंतर धनुराशीच्या जातकांच्या करिअरमध्ये मोठे सकारात्मक बदल दिसून येतील. जे लोक बराच काळ प्रमोशनसाठी वाट पाहत होते, त्यांना आता वरिष्ठांकडून मान्यता मिळेल, नव्या जबाबदाऱ्या मिळतील आणि त्यातून तुमच्या कामगिरीला नवा दर्जा मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष फायद्याचा ठरेल. जे कामं पूर्वी थांबलेले होते, करार पेंडिंग होते, गुंतवणूकदार तयार नव्हते, त्याला आता चालना मिळेल. विशेषतः नवीन स्टार्टअप, तंत्रज्ञान, शिक्षण आणि सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या धनुराशीच्या लोकांना मोठे यश मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना अचानक एखाद्या परदेशी कंपनीकडून ऑफर मिळण्याची शक्यता आहे. 2. आर्थिक स्थैर्याची सुरुवात. आर्थिक बाबतीत बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील. जे लोक कर्जाचा भार जाणवत होता त्यांना तो फेडण्याची संधी मिळेल. एखाद्या जुन्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. घर, जमीन, वाहन किंवा इतर मालमत्तेशी संबंधित व्यवहार तुमच्या बाजूने घडतील. तसेच अचानक एखाद्या नातेवाईकांकडून किंवा पूर्वजांकडून संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट किंवा नवीन इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांनी योग्य सल्ला घेऊन पावले उचलावीत, कारण नशीब जरी साथ देत असले तरी शहाणपणाने केलेली गुंतवणूकच तुमच्यासाठी सुवर्णसंधी ठरेल. 3. कौटुंबिक आनंद आणि नातेसंबंध. धनुराशींसाठी कुटुंब हा नेहमीच आधारस्तंभ असतो, पण काही महिन्यांपासून घरात तणाव, वाद किंवा मतभेद निर्माण झाले असतील. गणेश चतुर्थीनंतर बाप्पांच्या कृपेने हे सारे गैरसमज दूर होऊन नातेसंबंधात पुन्हा गोडवा येईल. लग्नासाठी योग्य वेळ शोधत असलेल्या अविवाहितांना चांगल्या प्रस्तावांची प्राप्ती होईल. विवाहित जीवनात गोडवा वाढेल. कुटुंबात एखादा नवा सदस्य येण्याचा आनंद मिळू शकतो. घरात धार्मिक कार्य, सण समारंभ, मंगल कार्य यामुळे वातावरणात आनंद आणि उत्साह येईल. 4. आरोग्य सुधारणा. गणेश चतुर्थीनंतर आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. जे आजार बराच काळ त्रास देत होते, जसे की पाठदुखी, सांधेदुखी किंवा पचनाचे त्रास, त्यापासून हळूहळू सुटका होईल. तुमची ऊर्जा वाढेल आणि मानसिक ताण कमी होईल.
हा काळ नियमित योग, ध्यान आणि प्राणायाम सुरू करण्यासाठी अत्यंत योग्य आहे. प्रवास वाढल्यामुळे थोडा थकवा जाणवू शकतो, परंतु जीवनशैलीत साधेपणा आणि शिस्त आणल्यास आरोग्य उत्तम राहील. 5. आध्यात्मिक प्रगती. धनुराशी ही स्वतःच आध्यात्मिकतेची ओळख आहे. गणेश चतुर्थीनंतर तुमची श्रद्धा आणखी वाढेल. मंदिर दर्शन, तीर्थयात्रा किंवा एखाद्या महान संतांचे मार्गदर्शनाचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनात असा आध्यात्मिक बदल होईल जो तुमच्या विचारांना, वागणुकीला आणि निर्णयांना नव्या दिशेने नेईल. बाप्पांच्या कृपेने तुम्हाला केवळ भौतिक प्रगतीच नाही, तर आत्मिक समाधान आणि जीवनाचा नवा अर्थ समजेल. शुभ उपाय. गणेश चतुर्थीपासून नशीब पालटण्याची प्रक्रिया अधिक वेगाने अनुभवण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय धनुराशीच्या लोकांनी करायला हवेत. 1. गणेश चतुर्थीच्या दिवशी लाल फुले, दुर्वा आणि मोदक अर्पण करून ओम गं गणपतये नमः हा मंत्र 11 माळा जपावा. यामुळे अडथळे दूर होतात आणि नशीब उजळते. 2. प्रत्येक गुरुवारी पिवळा किंवा पांढरा कपडा घालून मंदिरात जाऊन गुरूंना भेट देणे हे अत्यंत फलदायी ठरेल. 3. गरजू आणि भुकेल्यांना अन्नदान करणे हा सर्वोत्तम उपाय आहे. यामुळे बाप्पा प्रसन्न होतात आणि घरात लक्ष्मी स्थिरावते. 4. घरात दररोज सकाळी व संध्याकाळी गणपती आरती म्हणावी. शक्य असेल तर सकाळी घरात घंटा वाजवून धूपदीप प्रज्वलित करावा. 5. तांब्याच्या ताटात 21 दुर्वा ठेवून गणेशाला अर्पण कराव्यात. यामुळे मानसिक तणाव दूर होतो आणि करिअरमध्ये अडथळे हटतात. 6. प्रवासाला जाताना किंवा महत्त्वाचे काम सुरू करण्यापूर्वी बाप्पांचे स्मरण करून गणपती बाप्पा मोरया हा जयघोष करावा. हा साधा उपायही यशाचे दरवाजे उघडतो. धनुराशीसाठी 2025ची गणेश चतुर्थी हा जीवन बदलवणारा टप्पा ठरणार आहे. बाप्पांच्या आगमनानंतर जे अडचणी वर्षानुवर्ष अडथळा ठरत होता त्या आता कमी होतील. करिअरमध्ये नवे अध्याय सुरू होतील, आर्थिक स्थैर्य लाभेल, कुटुंबात समाधान येईल, आरोग्यात सुधारणा होईल आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा होईल. यामुळे तुम्हाला शिकवण देईल की अडचणी या कायमस्वरूपी नसतात, श्रद्धा आणि संयम असतील तर नशीब पालटायलाही वेळ लागत नाही. बाप्पांच्या कृपेने तुम्ही केवळ भौतिक प्रगतीच नव्हे तर आत्मिक शांती आणि जीवनाचा नवा अर्थ शोधाल. म्हणूनच गणेश चतुर्थीपासून सुरू होणारा हा काळ धनुराशीसाठी एक चमत्कारिक वळणाचा प्रवास ठरेल, जिथे तुम्हाला आयुष्यातील अंधारानंतर अखेर प्रकाशाचा नवा अध्याय दिसेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.